Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे वैकुंठ चतुर्दशी आणि आज आपल्याला मुलावरून व पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्याने आपल्या मुलांची खूप प्रगती होईल आणि पतीची देखील प्र भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा, वैकुंठ चतुर्थी हा एक विशेष धार्मिक सण आहे आणि या दिवशी गणेश पूजन आणि मुलांच्या पतीच्या आयुष्यातील सुख समृद्धीसाठी काही उपाय, काही विशेष उपाय हिंदू धर्मात केले जातात. आपल्या मुलांच्या आणि पतीच्या यशस्वी जीवनासाठी या दिवशी त्यांना ओवाळून काही खास वस्तूंचा उपयोग केला जातो. त्यामुळे त्यांच्या जीवनात सुख समृद्धी आणि यश यशाची प्राप्ती होते. सर्वात अगोदर जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा गणपती बाप्पाला एक लाल रंगाचं फूल, दुर्वा, शक्य झाले तर मोदक किंवा मोतीचूरचा लाडू देखील अर्पण करावा. मोदक आणि दुर्वा हे गणपती बाप्पांना अतिशय अत्यंत प्रिय प्रिय आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला लाल वस्त्र अर्पण करायचं आहे, कारण लाल रंग हा शुभ रंग मानला जातो आणि हा रंग सकारात्मकता आणि ऊर्जा देखील वाढवत असतो. या दोन वस्तू आहे ती तुमच्याकडे असेल ती तुम्ही वापरू शकता. तर मुलावरून किंवा पतीवरून आपल्याला मूठ भरून तांदूळ आणि हळद ओवाळून टाकायची आहे. पिवळा रंग सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. तांदूळ आणि हळद ओवाळल्याने घरात धन, पैसा, सुख समृद्धी येते आणि मुलांची व पतीची प्रगती ही कोणीच थांबवू शकत नाही. ओवाळून झाल्यानंतर ही हळद व तांदूळ देवासमोर ठेवायचे आहे. याने शुभ याने शुभ फळ मिळते. त्यानंतर त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे लिंबू. मुलावरून आणि पतीवरून पांढरे किंवा हिरवे लिंबू आपल्याला ओवाळून टाकायचं आहे. लिंबू ओवाळल्यानंतर ते घराबाहेर कुठेतरी दूर फेकून यायचं आहे की जेणे आपल्याला असंही फेकायचं आहे की जेणेकरून ते कोणाच्या पायाखाली येणार नाही किंवा आपण केलेल्या उपायांचा कोणाला त्रास होणार नाही. तर आपल्याला एका साईडला टाकायचं आहे किंवा झाडाखाली ते दाबून टाकायचं आहे. असं म्हटलं जातं की यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरात सकारात्मकता येते. सर्व ओवाळून झाल्यावरती संपूर्ण पूजन झाल्यानंतर गणपती बाप्पांची ओटी भरायची आहे. म्हणजे जसं की पैसे, सुपारी, नारळ आणि एक लाल फूल आणि दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्यानंतर मुलांना प्रसाद खाऊ घालायचा आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल. त्यानंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. याने विशेष लाभ होतात. पती आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गणपतीसमोर मनोभावे प्रार्थना करायची आहे. या उपायामुळे आपल्या कुटुंबावर शुभ शक्तीचा आशीर्वाद राहतो आणि घरात सुख समृद्धी येते. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर गणपती अथर्व शीर्षमचं एक वेळा तरी आवर्जून प पठण करायचं आहे आणि आपल्याला एक ग्लास भरून पाणी बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे आणि ते नंतर आपण जेव्हा गणपती अथर्व शीर्ष पठण करून झाल्यावरती बाप्पांची आरती करायची, मोदकांचा नैवेद्य अर्पण करायचा किंवा मोतीचूरचा लाडूचा नैवेद्य अर्पण करायचा. त्यानंतर हे जे पाणी आहे तर त्या आपल्या मुलाला द्यायचं आहे किंवा पतीला द्यायचं आहे किंवा तुम्ही स घरात जेवढे व्यक्ती असाल तेवढ्यांनी जर ते तीर्थ म्हणून प्राशन केलं, पिलं तर आपल्या शरीरामध्ये एक सकारात्मकता येऊ लागते आणि आपल्या मुलांच्या मुलांची बुद्धी देखील या याने तल्लख होते. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य होत असेल तर प्रज्ञा विवर्धन स्तोत्र स्तोत्राचा पाठ एक वेळा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय आवर्जून आजच्या दिवशी करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.